Mumbai.
ये जो है मुंबई है हमारे महाराष्ट्र लोगों की, सब लोग बाहर से आए, पेट भरो, अच्छी तरह से रहो.
marathi विरुद्ध अमराठी.
हमारा ये प्रयास है कि सबको marathi भी आनी चाहिए और साथ साथ अपने देश की भाषा जो है वो भाषाएं भी आनी चाहिए. hindi एक भाषा आहे की जी संपर्क सूत्राची भाषा आहे, त्यामुळे hindi देखील लोकांनी शिकली पाहिजे.
आणि त्याच्यामुळे हा कामगार सेनेतर्फे जाहीर निषेध करून
महाराष्ट्र नवनिर्माण हिंदीची सक्ती, हिंदीची सक्ती, हिंदीची सक्ती
नाही नाही चालणार.
आणि अनेक वर्षांपासून सुरू असलेला भाषेचा वाद.
एकीकडे राज्यात marathi अमराठी वाद सुरू असताना आता राज्य सरकारकडून नव्या शिक्षण धोरणात इयत्ता पहिलीपासून hindi भाषा सक्तीची करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. एकीकडे राज्यात मराठीची गळचेपी होताना दिसत आहे, तर दुसरीकडे hindi भाषा सक्तीची का, असा प्रश्न विरोधकांनी विचारला आहे. तर आम्ही हिंदू आहोत पण hindi नाही या आशयाचे बॅनर मनसेने लावत विरोध दर्शविला आहे. राज्य सरकारच्या या निर्णयावर सामान्य नागरिकांना काय वाटतं, आपण हे त्यांच्याकडून जाणून घेऊया.
हे पहा, एक लक्षात घ्या, यात काही शंका असू शकत नाही की महाराष्ट्रात किंवा मुंबईत, जसं मी तामिळनाडूमध्ये चेन्नईमध्ये तमिळीचा पुरस्कर्ता असेल, अहमदाबाद आणि गुजरातमध्ये गुजरातीचा असेल, उत्तरेत हिंदीचा असेल, तसाच मुंबई आणि महाराष्ट्रात मराठीच पाहिजे ना, आणि त्यातही marathi माणसाचं भलं झालं पाहिजे. तुम्ही जेव्हा एक लक्षात घ्या, यातली गंमत काय आहे की आता hindi ही भाषा पहिलीपासून केली तर पहिली ते पाचवी 5 इयत्ता, प्रत्येक शाळेत 2-2 इयत्ता पकडल्या आपण तर कमीत कमी 10 इयत्तांवर हिंदीचे तुम्हाला शिक्षक घ्यावे लागणार नाहीत का? तो रोजगार तुम्ही कुणाला देणार आहात? तो रोजगार तुम्ही अमराठी hindi भाषिकांना देणार. म्हणजे पुन्हा आपले लाखो मुलं BA D.Ed झालेली शिक्षक भरतीसाठी आंदोलन करतात आहे, त्यांना तुम्ही रोजगार देत नाही आणि हिंदीचा विषय सक्तीचा लादून तुम्ही नव्यानं hindi शिक्षकांची भरती करणार. एक प्रकारे marathi आणि hindi भाषिकांमध्ये भांडणं लावायचं काम, याच भांडणांमधून स्वतःचं राजकारण साधायचं काम हे सरकार करतंय का, हा मुद्दा उपस्थित होतो इथे.
आमच्या हिशोबाने marathi यायलाच पाहिजे. त्यानंतर hindi तर सर्वांना येतेच, पण marathi सर्वांना यायला पाहिजे. इतर राज्यामध्ये तर आपल्याला तिथं जाईन तर तीच भाषा बोलायला लागते ना, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठीच बोलायला पाहिजे. ठीक आहे, hindi भाषा पण पाहिजे, पण पहिली marathi तर पाहिजेच ना. महाराष्ट्रामध्ये marathi पहिली यायला पाहिजे, नंतर हिंदीचा नंतरचा विषय आहे, पहिला marathi यायलाच पाहिजे.
marathi विरुद्ध hindi या वादावर आपली प्रतिक्रिया काय, तर शाळेच्या अभ्यासक्रमात hindi भाषा सक्तीची करणं किती योग्य वाटतं?
चांगलं केलंय त्या लोकांनी, कारण का माहिती आहे, hindi भाषा पण marathi बरोबर एकाएकी मुलांची पण चांगली भाषा होऊन जाईल. आणि आजकाल ती मुलं marathi म्हणजे शाळेमध्ये वर्गामध्ये भरपूर hindi बोलणारी मुलं असतात आणि marathi पण बोलणारी मुलं आहेत, तर त्यामुळे marathi मुलांना ती hindi काय जमत नाही, अर्धा marathi आणि अर्ध hindi बोलतात. त्यामुळे hindi भाषा पण चांगली केली आणि marathi पण, दोन्ही भाषा पण चांगली होऊ शकते. आणि प्लस आपण कुठच्या राज्यामध्ये गेलो तर इंग्लिश आणि hindi समजतं दुसऱ्या शहरामध्ये, राज्यामध्ये. मग त्या मुलांना पण hindi जरी त्या माणसांना तिकडच्या hindi बरोबर बोललं तरी त्यांना आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतात, समजू शकतं काही.
आणि मुलांचा पण अभ्यासक्रम चांगला होईल की marathi आणि hindi दोन्ही त्यांना लँग्वेज पायापासून मिळतील. त्यामुळे marathi तर पाहिजेतच आणि hindi पण म्हणजे पाहिजेतच, कारण hindi आपली राष्ट्रभाषा आहे.
भाषा सक्तीची ती अशी नाही, म्हणजे hindi तर शिकवतं शाळेमध्ये, सगळ्या शाळेमध्ये hindi शिकवत आहेत आणि marathi ती टर्म लँग्वेज आहे, मदर लँग्वेज तिथं शिकवत आहेत. आता सक्तीची केली आहे त्याच्याबद्दल सरकार आता विचार करेल, पण hindi तर शिकवत आहेत आणि marathi पण शिकवतात, दोन्ही भाषा शिकवत आहेत.
मराठीला कुठेतरी अभिजात भाषेचा दर्जा आताच दिलाय आणि लगेचच अशा प्रकारे हिंदीचं सक्तीकरण करणं हे किती योग्य आहे?
ते आता सरकारच्या वरती आहे, काय करू शकतात ते. मराठीला भाषा ते चांगलंच आहे, marathi तर सगळे बोलतात आहे आणि hindi पण बोलतात तिथे.
marathi विरुद्ध hindi हा वाद सुरू आहे, पण इंग्रजी शाळांमध्ये या दोन्ही भाषेला किती महत्त्व दिलं जातं?
हां, ते बघायला पाहिजे मेन ना, अंग्रेज शाळेमध्ये किती महत्त्व आहे. marathi तर पहिलं लँग्वेज आहे, त्याला तर महत्त्व दिलाच पाहिजे. सगळ्या शाळेमध्ये marathi ठेवायलाच पाहिजे, ते स्टेट लँग्वेज आहे, मदर टंगच आहे. आणि hindi पण आता पण शिकत होते, पण आता ते सक्तीचे करताय त्याच्याबद्दल तर काय बोलू शकत नाही आपण.
उत्तर भारतामध्ये जिथे hindi 5 राज्य आहेत, त्या 5 राज्यांमधल्या मुलांना तुम्ही जसं मी hindi शिकतोय तसं दक्षिणेतली एखादी भाषा शिकवणार आहात का? आणि देवनागरी लिपी नसलेली भाषा सक्तीची करणार आहात का? तिथे ती सक्ती नाही आहे. सर्व सक्ती ही अहिंदी भाषिक राज्यांवरच का केली जाते? यातून एकीकडे दावा करतात की आम्हाला देशाची एकजूट वाढवायची आहे, पण मुळात देशाच्या एकतेला धोका निर्माण होतोय हेही यांच्या लक्षात येत नाही. आणि पहिलीतली मुलं हो, अहो त्यांनी 3 भाषा कशा शिकायच्या, त्यांच्या बालमनावर काय परिणाम होईल याचा विचार कधी केलाय का त्यांनी?
राज्य सरकारने जी hindi भाषा ठेवली आहे ती ठेवली पाहिजे, पण सक्तीची नसावी. hindi भाषा जसं आपलं मातृभाषा marathi येणं गरजेचं आहे, व्यवहारात वगैरे पण marathi चालली पाहिजे जसं सगळे बोलतात, पण hindi भाषा शिक्षणात असावी, पण ती सक्तीची नसावी. जसे त्यांनी सांगितलं की सक्तीची पहिलीपासून, ती सक्तीची नसावी. आम्ही पण शिक्षण घेतलं, आम्हाला marathi आणि इंग्रजी पाचवीपासून होतं, त्याप्रमाणे ठेवलं तर चालेल, पण पहिलीपासून जर ती सक्ती ठेवली ती नसावी, असं माझं वैयक्तिक मत आहे.
राष्ट्रभाषा जर आपली मागे राहिली तर कुणाला काही समजणार पण नाही ना पुढे काय. आणि इंग्लिश सगळ्यांनाच येतं असं नाही, इंग्लिश मिडियमची marathi स्कूलमध्ये तर इंग्लिश घेतात, नाही असं नाहीये, पण एवढं प्रॉपर असं बोलता येत नाही. पण hindi तरी प्रॉपर होऊ शकतं, त्याच्यामुळे ती मुलं आपली पुढे जाऊ शकतात.
पण marathi अभिजात, मराठीला आताच कुठे अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे, पण अशा प्रकारे हिंदीचं सक्तीकरण, लगेचच हिंदीचं सक्तीकरण करणं किती योग्य वाटतं?
marathi भाषा तर आपण आता केलेली आहेच, पण marathi भाषेवर जोर तर असणारच 100%. प्लस त्यांचं hindi भाषेची सुरुवात आहे, तर त्यांना 25% तरी hindi भाषेचं ज्ञान मिळेल. आणि marathi तर आपली असणार, घरी आपण marathi बोलतोच आणि marathi शिक्षण पण मिळते आपल्याला. आणि hindi सक्तीचं केलं तर थोडं आपला पाया बसवण्यासाठी पण आहे. 25% आता उत्पन्न झालं तर पुढे पुढे ते वाढत जाईल. marathi पण त्याच्यासोबत आहेतच. marathi सगळी जर 100% तर मुंबईमध्ये तर marathi बोलतातच आणि marathi समजतं, पण hindi जरी असेल तरी माणसं तरी marathi त्यांना समजतच आहे. मग आता पाया बसवला तरी 25% त्यांना आता समजू शकेल.
ती अशी भाषा उत्तरेतल्या मतदारांना बिहार निवडणुकीमुळे त्यांना खुश करण्यासाठी तुम्ही marathi आणि अन्य राज्यातल्या मुलांवर लादणं, याचाच अर्थ असा आहे की तुम्हाला आधुनिक काळाशी सुसंगत असं धोरण आखण्यापेक्षा नवं शैक्षणिक धोरण हे काळाशी सुसंगत नाही असं तुम्हाला दाखवायचं आहे का? त्यातून तुम्ही मुलांचा घात करताय असंच म्हणावं लागेल.
आता marathi अभिजात भाषा, मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि लगेचच ही म्हणजे शालेय याच्यात हिंदी सक्तीकरण करणं कितपत योग्य वाटतं?
पण अभिजात मराठीचा दर्जा दिला, मात्र त्यासाठी आवश्यक तो निधी दिला का? केवळ घोषणा होते. एखाद्या भाषेच्या विकासासाठी, संवर्धनासाठी, आवश्यक त्या संस्था निर्माण करण्यासाठी, त्या पद्धतीच्या पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी जो निधी दिला पाहिजे, आणि ते उपकार नाही आहेत, केंद्र सरकारचं हे कर्तव्य आहे, ते दिलंच जात नाही. आता तुम्ही अभिजात मराठीचा उल्लेख केला म्हणून सांगतो, अहो हिंदीचं वय किती आहे? हिंदीचं वय 1000 वर्ष सुद्धा नाही आहे. मुळात लक्षात घ्या, हिंदीच्या ज्या बोलीभाषा आहेत ना, मैथिली असेल, मगधी असेल, भोजपुरी असेल, राजस्थानमधली मारवाडी असेल, अहो या बोलीभाषा या हजारो वर्ष जुन्या आहेत. तुम्ही hindi या म्हणजे ज्याला खडी बोली म्हटलं जायचं, उत्तर भारतात खडी बोली म्हणतात, ती काही अभिजात भाषा नाही आहे, ती नंतरच्या काळात एक विकसित झालेली बाजारातली भाषा आहे, फार फार तर व्यवहाराची भाषा आहे.
टाळी कधी एका माझं अन्याय वाढतो, आता अन्याय वाढतोय, चुकी कोणाची एक, आता जे खरं खोटं त्याशिवाय मी काहीच बोलू शकत नाही. जी मी माझं मी वैयक्तिक मत सांगितलं, जे तुम्ही विचारलं पहिला प्रश्न, सक्तीची असावी का नसावी, सरळ आणि साधा हिशोबमध्ये सक्तीची नसावी. हिंदी भाषा शिक्षणात असावी पण सक्तीची नसावी.
मी प्रथमच बोललो की हे एकतर अभिजात मराठीचा marathi भाषेला अभिजात marathi भाषेला दर्जा दिला आहे, त्याच्यात हा hindi भाषेचा सक्तीकरण करणं हे थोडं अयोग्य वाटतं.
राज्य सरकारकडून नवीन शिक्षण धोरणात हिंदी भाषा सक्तीची हा निर्णय घेण्यात आहे, त्यावेळी आपली प्रतिक्रिया काय?
मुळात कसं आहे की मनसेने ही जे सक्ती केली आहे हिंदी भाषेची, याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने विरोध केलेला आहे आणि हा अशा पद्धतीचं hindi हे आमच्यावर लादलं गेलं आहे असं आम्हाला वाटतंय. वास्तविक पाहता hindi शिकायला पाहिजे किंवा अशी शिकायची काही गरज नाही आहे आणि म्हणून हे जे लादली भाषा आहे याला निश्चितपणे महाराष्ट्र नवनिर्माण सेना विरोध करते आणि तो विरोध आम्ही आजपासून चालू केला. आज जो शासनाने काढलेला GR होता तो GR आम्ही जाळून टाकला, तो GR आम्ही फाडून टाकला आणि आम्ही आमचा निषेध त्याच्यामध्ये दर्शवलेला आहे. इथून ह्याच्या पद्धतीने निश्चितपणे असं जर आमच्यावर काही लादलं जात असेल तर हे आंदोलन अधिक तीव्र आम्ही करणार.
सर, आताच मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे, पण लगेचच हिंदी भाषा सक्तीची हा निर्णय लावला तर हे कुठेतरी सक्तीकरण चुकीचं वाटतं का?
नाही नाही, सक्तीकरण चुकीचं म्हणजे सक्तीकरणच आहे ते. ॲक्च्युली हे काय आलं आहे माहिती की जबरदस्ती व सेंट्रल गव्हर्नमेंट आपल्यावर या काही गोष्टी लादत आहेत आणि जर का मराठीला अभिजात भाषा दर्जा दिला असेल तर मग आमचं असं म्हणणं आहे की असा GR महाराष्ट्रामध्ये जसा तुम्ही हिंदी भाषेचा काढला तसा तुम्ही UP, Bihar आणि इतर राज्यांमध्ये देखील मराठी सक्तीची का नाही करत? मग तुम्ही असा GR का काढला जात नाही?
सर, अलीकडेच मराठी हिंदी वाद सुरू आहे, पण या निर्णयामुळे तो वाद आणखी मोठा होईल असं वाटतंय का?
तो वाद आणखीन मोठा सरकार करण्याचा प्रयत्न करत आहे. आमच्याकडून काय आम्ही अशी खाजून करून काढण्याचं हे नाही आहे किंवा आम्हाला असा खळखटाक करायचा आनंद देखील नाही आहे, परंतु शासनाने हा सातत्याने मराठी जनतेचा आणि महाराष्ट्राचा अपमान करत असतील तर निश्चितपणे महाराष्ट्र नवनिर्माण सेना वेगळ्या पद्धतीने उतरून आंदोलन निश्चितपणे हा विरोध आम्हाला दर्शवणं गरजेचं होतं आहे. हे आमच्यावर लादलंच असेल असा आमचा आळ आहे.
पण भाषा सक्तीच्या नावाखाली, भाषा संवर्धनाच्या नावाखाली हिंदी भाषा सक्तीची हे कितपत योग्य वाटतं?
चुकीचंच आहे ते. मुळात काय आहे माहिती आहे की हिंदी ही राष्ट्रभाषा नाही आहे. ती कुठेही असं लिहिलेलं नाही की हिंदी राष्ट्रभाषा आहे म्हणून. ती जशा अशा पद्धतीची जी भाषा जी सगळ्यांना माहिती असते म्हणून ती सगळ्यांना माहिती असली पाहिजे अशा पद्धतीचं आम्ही समजू शकतो. बरं, ती भाषा यावी ही सरकारला म्हणजे शासनामध्ये नोकरी करणारे जे असतात त्यांना ती लोकल भाषा, इंग्रजी भाषा आणि त्या लोकलची भाषा असेल ती ती येणं अत्यंत गरजेचं आहे. ती सगळ्या सामान्य जनतेला किंवा अशा विद्यार्थ्यांना जबरदस्ती अशा भाषा शिकवण्यामध्ये किंवा असं लादण्यामध्ये ते तसा नियम नाही, तो कायदा देखील नाही, वरनं जबरदस्ती हा लादण्यात येतोय आमच्यावर आणि म्हणून ह्या सगळ्या लादण्या गोष्टीवर आमचा विरोध आहे.
पण मनसेची या निर्णयावर मनसेची भूमिका काय आहे?
बघा, मनसेचा विरोध आहेच. माझं असं म्हणणं आहे की हा नुसतं पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून बघू नका. याच्यामध्ये मराठी मानणारी किंवा मराठीला प्रेम करणारी सगळे साहित्यिक असो कोणी असो या सगळ्यांना या आंदोलनामध्ये समाविष्ट करून घ्यायचं आहे आम्हाला. आणि ही जी सक्ती आपल्यावर लादली गेली आहे याला विरोध दर्शवणं अत्यंत गरजेचं आहे. नाहीतर अनेक गोष्टी उद्या आम्हाला जर असा विरोध दर्शवला नाही तर खूप काही गोष्टी उद्या महाराष्ट्राच्या जनतेवर लादण्यात येतील.